C MARATHI, चर्चाही होणारच.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, कुर्डुवाडी, करमाळा, माढा या तालुक्यात आलेल्या महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झालेले असून अनेक नागरिक पुराच्या पाण्यात अडकलेले आहेत. या कठीण प्रसंगी कोल्हापूर येथील आपत्ती व्यवस्थापन टीमने तात्काळ मदतीसाठी धाव घेत मोलाची कामगिरी बजावली आहे. गेल्या दोन दिवसांपासून वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुख रौफ पटेल यांच्या नेतृत्वाखाली वीस जणांची बचाव टीम सतत कार्यरत आहे. त्यांनी पुरात अडकलेल्या नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी जीवाची पर्वा न करता कार्य केलं आहे. आज अखेर एकूण अठ्ठ्याण्णव नागरिकांचे सुरक्षित स्थलांतर करण्यात आलेलं आहे. कोल्हापूरवरून आलेली ही टीम आधुनिक उपकरणांसह सज्ज असून त्यांनी बोटींमार्फत आणि दोरीच्या सहाय्यानं पुरात अडकलेल्या नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. महिलांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांचे विशेष लक्ष ठेवून काळजी करून रेस्क्यू करण्यात आलेला आहे. स्थानिक प्रशासनासह समन्वय साधून या टीमने जलद गतीने निर्णय घेत संकटग्रस्त भागांमध्ये मदतीचे कार्य सुरू ठेवले आहे. अनेक ठिकाणी पाण्याचा प्रवाह जोरात असूनही या जवानांनी धाडसाने आणि समजूतदारपणे परिस्थिती हाताळलेली आहे. रौफ पटेल आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे जिल्ह्यात सगळीकडे कौतुक होते आहे. स्थानिक नागरिकांनी या जवानांचे आभार मानले असून वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे अनेकांचे जीव वाचल्याची भावना व्यक्त केली जाते आहे. प्रशासनाच्या वतीनं या कार्यात सहकार्य करणाऱ्या सर्व घटकांचे आभार मानण्यात आलेले असून गरज पडल्यास अधिक मदत मागवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.